नॉयलॉन मांजाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार व शरद पवार गटाने उपराजधानीत यात्रा काढून जनजागरण केले. जीवघेण्या मांजाची विक्री करणाऱ्याची माहिती देणाऱ्यास अकरा हजार रुपयांचे बक्षीस देण्याची घोषणा अजित पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत पवार यांनी केली. अजित पवार गटाच्या वतीने सक्करदरा चौक ते जुनी शुक्रवारी येथील पतंग मार्केटपर्यंत यात्रा काढून जनजागरण केले. विक्रेत्यांनी विकू नये आणि नागरिकांनी हा मांजा खरीदू नये असे आवाहन या दरम्यान करण्यात आले. तात्पुरत्या बंदीने फरक पडत नाही, याबाबत प्रशासनाने ठोस कारवाई करावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
आमचा कार्यकारी अध्यक्ष श्रीकांत शिवणकर हा या नायलॉन मंजाच्या विरोधामध्ये जनजागृती करत असतो. हे सहावं वर्ष आहे. ज्या नायलॉन मंजाने लोकांचे गळे कापल्या जातात, ज्याच्याने प्राण्यांचे गळे कापल्या जातात आणि जीवितहानी होते, पण या प्रशासन इतका ढिम्म आहे की याच्यामध्ये प्रशासनाला काहीतरी मिळत असेल, त्याच्यामुळे प्रशासनसुद्धा याच्यावर लक्ष घालत नाही आणि नुसतं फक्त सांगतो की नायलॉन मंजा विकणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, पण नायलॉन मंजा विकणाऱ्यावर कारवाई प्रशासनसुद्धा करत नाही, कारण की त्याच्यात त्यांचा इंटरेस्ट असतो. नायलॉन मंजा जिथून बाहेरून येतो हे सगळं प्रशासनाला माहीत आहे, कुठून येतो काय येतो म्हणून. म्हणून आमची अशी मागणी आहे की जो कोणी नायलॉन मंजा विकत असेल त्याची जर माहिती कोणी देत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे त्याला पाच हजार रुपयाचं इनाम हे आम्ही ताबडतोब देऊ आणि जास्तीत जास्त पकडून देणाऱ्याला आम्ही जसं श्रीकांतनी सांगितलं आम्ही अकरा हजार रुपये देऊ. हां.
नायलॉन म्हणजे बंद झालाच पाहिजे.
नायलॉन मंजामुळे दरवर्षी नागपूर शहरामध्ये अनेक लोकांचे जीव जातात, प्राण्यांची जीवहानी होते, पण प्रशासन ढिम्म बनून पाहत राहते आणि पूर्ण यंत्रणा प्रशासनाकडे आहे. त्यांनी नायलॉन मंजावर ताबडतोब बंदी घालावी. जिथून नायलॉन मंजा येतो त्या ठिकाणी त्यांनी आपली यंत्रणा लावून त्यांना पकडलं पाहिजे, तर खऱ्या अर्थाने हा अभिया अभियाने बरोबर चालेल असं मला सांगायचं आहे. आम्ही जो नायलॉन मंजा विकणाऱ्याला पकडून देईल त्याला पाच हजार रुपये देण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. तर प्रशासन जर लक्ष घालणार नाही तर मी प्रशासन प्रशासनाच्या विरोधात सुद्धा आंदोलन करण्याची आमची तयारी आहे. धन्यवाद.